जय जवान, जय किसान, जय भारत. नमस्कार मित्रांनो, आज बारामतीमध्ये राज्याचं लक्ष लागलेले आहे ती माळेगाव सहकारी साखर कारखाना पंचवार्षिक निवडणूक 2025 आणि 2030 या निकालाकडं खूप दिवस झालं चर्चा चालू आहे. दोन जिकडे तिकडे पॅनलने प्रचार केलेला आहे. जे उमेदवार आहेत तेही घरोघरी जाऊन फिरलेले आहेत. आज बघूया, आज आपले हे जे सभासद मंडळ आहे ते काय बोलतात. नमस्कार, तुमचं नाव?
अमर मुळीक.
आज सध्या हा जो निकाल लागणार आहे, तुम्हाला काय वाटतंय बरं, कोण होईल चेअरमन?
100% अजितदादा पवार साहेब चेअरमन होणार आहे, याबद्दल कोणत्याही सभासदाच्या मनात शंका नाही. कारण की अजितदादांचे एकंदरीत विकास नेतृत्व बघता त्यांनी ज्या पद्धतीने बारामतीचा विकास केला आहे तोच सभासदांच्या मनात आहे आणि त्याच दृष्टीने पुढे या माळेगाव कारखान्याचा विकास होण्यासाठी सर्व सभासद वर्ग त्यांच्या पाठीशी उभा आहे. आणि ती आत्ता जे निकालाचे ट्रेंड चालू आहे त्याच्यावरून दिसून येते. कारण की आत्ता जे कॅटेगरीचे उमेदवार आहेत ते सर्व 500 मतांनी पुढे आहेत, महिलांचे उमेदवार 200-300 मतांनी पुढे. एकंदर हा निकाल बघता 21-0 होईल याच्याबद्दल कोणाच्या मनात शंका नाही.
अगदी तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण काही सभासदांचं असं म्हणणं आहे की 2025 मध्ये जो आपला उसाला भाव पाहिजे होता तो आपल्याला कुठेतरी मिळत नाही. याबद्दल तुमचं काय मत आहे?
आज मितीस माळेगावने महाराष्ट्रात सर्वात एक नंबरचा भाव दिला आहे. सर्व कारखान्यांचं दर हे माळेगाववरून ठरतात. 5 वर्षात ह्या संचालक मंडळाने खूप व्यवस्थित काम केलं आहे, चांगला भाव दिला आहे. त्यामुळे सभासद 100% ह्या पॅनलच्या मागे अजितदादांच्या नेतृत्वाखाली नीलकंठेश्वर पॅनल 100% विजय होणार आहे आणि त्या दिशेने आत्ता घोडदौड चालू आहे.
धन्यवाद. तुमचं नाव?
विजय मोहन जगताप.
सध्या हे जो निकाल लागणार आहे त्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे? तुम्ही कोणत्या गटामध्ये आहात?
आम्ही नीलकंठेश्वर पॅनल अजितदादाच्या गटातील आहे.
बर, काय वाटतंय बरं, हा जो पॅनल निवडून आल्यानंतर खरंच सभासदांना हा शेतकऱ्यांना भाव देणार आहे?
हा, 100%. आता अजितदादांनी सभेतच वाक्य दिलं की 5 वर्षी चांगला दर देणार आणि महाराष्ट्रात हा माळेगाव कारखाना असा आहे की महाराष्ट्रात सगळ्यात एक नंबर भाव देणारा कारखाना म्हणजे माळेगाव.
आता सध्या चालूचा दर किती आहे माळेगाव साखर कारखाना?
36 36.
पण अजून किती वाढेल दर त्यामध्ये?
वाढेल की आता सभासदांच्या ह्याच्या होईना, आता सगळं ऊस रिकव्हरी येते.
बरं, काही सभासदांचं असं म्हणणं आहे की आमचा वेळेवर ऊस जात नाही, याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
जातो की वेळेवर, काय लोकांनी रस्ता अडवल्यावर काय करणार?
आता दादांनी त्या दिवशीच्या सांगता सभेत सांगितलंय, संगणीकृत करणार आहे सगळं, कॉम्प्युटराईज.
असं कसं असतं?
त्यामुळे कुठं कुठल्या संचालकाचं काय चालणार नाही, काय नाही, सगळं वेळेवरती सभासदांचं ऊस हे सगळं जाणार आहे.
ऑनलाईन पद्धतीने सर्व सिस्टम होणार आहे सर्व.
ऑनलाईन पद्धतीने होणार आहे,
हार्वेस्टर जर घेतले तर हार्वेस्टर घेतलं तर प्रश्नच ते तोडणीचं येणार नाही.
बरोबर आहे काका, तुमचं अगदी म्हणणं बरोबर आहे.
हा, दादांनी
पण काही जो सभासद वर्ग आहे त्यांचं म्हणणं आहे की जो पहिला संचालक बॉडी आहे त्यांनी काम व्यवस्थित केलं नाही, याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही केलं की मग 36 36 तेच तेच भाव कसा निघाला? काम जर व्यवस्थित नसतं केलं तर त्यांनी भाव कसा दिला? बरोबर आहे. काही कोणी म्हणतात, कोण काय म्हणतात ह्याच्या विश्वास
नक्कीच.
आधीच ह्यांच्या आधीच्या बॉडीने जे कर्ज केलं होतं ते कर्ज निम्म्याच्या वर फेडून ह्या संचालक बॉडीने शेतकऱ्याला चांगला भाव दिलाय. म्हणजे विचार करा, हे बॉडी संचालक बॉडी आधीची होती, ते आता ज्या मिटिंग व्हायच्या दरवर्षी त्या मिटिंगला एकही हजर नाही आणि लोकांना काय सांगायचं की वाटोळं गेलं, पण तुम्ही मिटिंगला हजर आहात का? काय चाललंय, काय केलंय ह्याची माहिती आहे का? तुम्ही मिटिंगलाच नाही तर तुम्हाला माहिती कसं होणार? आणि न माहिती होता असं तुम्ही कसं म्हणू शकता की वाटोळं झालं, काय झालं? अहो, तुमचंच कर्ज ह्यांनी फेडलं हा, अजून काय पाहिजे?
म्हणजे फिक्स चेअरमन पद कोणाच्या ताब्यात जाणार?
अजितदादा गटाच्या.
अजय दादा,
ओनली अजितदादा. अजितदादा ब्रँड आहे, ब्रँड.
ब्रँड आहे.
ब्रँड ब्रँडच असतो.
तुम्ही 5-5 वर्षे मिटिंगलाच नाही तर तुम्हाला रिपोर्ट कसा येईल? कागदी रिपोर्ट नाही काय का ऐकायचं चुकीचं आहे. तुम्ही मिटिंगला या, मिटिंगला बसा, काय चाललंय काय नाही हे बघितलं पाहिजे ना, बरोबर का? तुम्ही मागल्यात आणि मिटिंग चालली आहे, काय बोलायचं?
नक्कीच नक्कीच. मीटिंगमध्ये हजर राहिलं पाहिजे, त्याच्या काय त्रुटी काय काय आहे ते सगळं समजून घ्यायला पाहिजे.
त्रुटी काय काढल्या पाहिजेत ना. काय कांदाच पंचायत नागभाऊ दर्श म्हणले कारखाना तोट्यात गेला, कुण्या तोट्यात घालवला, कुण्या तोट्यात घालवला हे फक्त कळलं पाहिजे ना, आहे का नाही?
नक्कीच नक्कीच.
हा,
तुमचं नाव काय सांगताल बरं, आज हा निवडणूक निकाल कशा बाजून लागेल?
सुरेश बिशे. अजितदादाच्या बाजूने. अजितदादा चेअरमन होणार
दादाच्या बाजून फिक्सच.
चेअरमन
ठीक सर.
मग ब वर्गामधनं जे आज 91% जी मतं मिळाले आहेत महाराष्ट्र उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना, तर काय वाटतंय बरं, सभासदांचं प्रेम काय म्हणायचं तुम्हाला?
आता ह्याच्यावरून दिसते की 91 जर त्यांना मतं पडत असतील तर ह्याच्यावरून दिसते की अजितदादाच पाहिजे आपल्याला. अजितदादाच कारखाना सुधारू शकतो आपला.
बरं, जसं की तुम्ही म्हणताय 20 वर्षापूर्वी अण्णांच्या ताब्यामध्ये कारखाना होता, 5-6 वर्षापूर्वी.
5 वर्ष, हा 5-6 वर्ष.
पण तुम्हाला काय म्हणायचं बरं, त्या टाइमला संचालक बॉडी कशी होती ना आताची संचालक बॉडी याच्यामध्ये त्यांचं काम करण्याचं कसं आहे?
नाही नाही, 5 वर्षाची आता गेलेली 5 वर्ष संचालक बॉडी चांगली होती, कारखाना व्यवस्थित चालवलेला, त्याची काळजी करायची काही कारण नाही आणि कुणी नावं ठेवायची काही कारण नाही, बरोबर.
कामगार वर्ग खुश आहे या 5.
आणि दुसरी गोष्ट एक की 100रात 10-5 तरी नासकी असत्यातच, बरोबर का नाही?
कुणाला पटतं कुणाला नाही पटत,
कोणाला पटतं म्हणजे मुद्दाम खेळी घालणारी माणसं बरेच आहेत.
पण कमीत कमी 4000च्या पुढे तर दर निघला पाहिजे कारखान्याचा असं.
नाही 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 निघत. मग एका तुम्ही पोताचा हिशेब काढा की एक पोतं तयार करायला किती खर्च येतोय ह्याचा हिशेब काढा आणि मग बोलायचं. 4000 मिळलं बा, उचराची जिबीन लावायची टाळ्याला चेष्टा आहे काय ती? कामगार सांभाळायच्यात, मशिनरी सांभाळायच्यात, अख्खा कारखाना सांभाळायचा आहे, तसं नसतं ती.
त्यांनी त्यांच्या काळात द्यायला पाहिजे 4000.
हा, 4000 म्हणतात ना, त्यांनी त्यांच्या काळात द्यावा 4000 रुपये.
जे 4000 म्हणतात ते त्यांनी त्यांच्या काळात बी द्यायला पाहिजे होतं 4000. पाठीमागचं सांगतात 15 वर्षापूर्वीचं मी 600 रुपये भाव दिला, 600 रुपये भाव दिला.
हा
ते कसा दिला सर्व सभासदांना माहित आहे.
तुमचं नाव?
बाळासाहेब तावरे.
सध्या आता हा जो निकाल आहे काय वाटतंय बरं, कोण चेअरमन होईल?
दादा चेअरमन होणार.
दादा चेअरमन.
सभासद वर्गांचं मागणं आता पहिले म्हणतात की आम्हाला कारखान्याला भाव पाहिजे, आमचा वेळ ऊस जात नाही, आम्हाला रात्रीची लाईट आहे, बऱ्याच गोष्टी त्यांच्या आहेत. तर तुम्हाला काय बोलायचंय?
काय लाईटचा प्रश्न आहे
लाईटचा प्रश्न
ह्या तुम्ही विचारलेल्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर एकच आहे, माननीय अजितदादा पवार.
सगळ्या प्रश्नाचं उत्तर म्हणजे अजितदादा पवार.
बरं का, एक मिनिट बोलतो मी. गोपने निंदो गोपण्याचं चिरंजीव होते, ते बॉडीत होते. बॉडीत असल्याने एका पोत्याला किती खर्च येतोय, एका पोत्याला रेट काय बसतोय ही ते अख्ख्या मिटिंगमध्ये गाजलं होतं.
सभेमध्ये
10 मिटिंग झाले, सभेत झाले, तरी त्यांना ती रेट सांगितलेला नाही. बस किती खर्च येतोय, किती का कोणाला जात आहे, पोत्याला किती खर्च होतोय ह्याच्या बदली बोलत होतं ते दर मिटिंगला, घ्या पुढं ते विषय, घ्या पुढं, असं करत करत त्याला राजीनामा द्यायची वेळ आली.
5 वर्ष घालवले.
अशी कंडिशन आहे बघा.
म्हणजे कोणी सांगू शकत नाही.
आणि तुम्ही काय सांगताय? तुम्ही काय सांगताय बंगल्यात बसून असं व्हायला पाहिजे, तसं व्हायला पाहिजे, असं सांगून चालत नाही ती. चालतं, मिटिंगला हजर राहायचं.
मीटिंगला हजर राहावं लागतं. नक्कीच.
मी प्रताप तावरे, सांगली.
नक्कीच.
आपल्याला काय करायचं?
जनरल मिटिंगला हजर राहिलं म्हणजे सर्व काही नाही.
जनरल मिटिंगला हजर राहिलं म्हणजे सर्वसाधारण दर मिटिंगला हजर राहायला पाहिजे.
सर्व काही नाही.
आज तुम्ही सांगवीत न बोलताय, बऱ्यापैकी आता एक विषय मी मांडतो नीरा नदीचा, की सभासद वर्ग कुठेतरी नाराज नीरा नदीमुळे पण आहे, पण का बरं त्याचा विषय का पुढे जात नाही?
बरोबर आहे, नीरा नदीत पाणी दूषित आहे, त्याच्यामुळे नाराज आहे थोडेसे फार. पण काय आहे, ते सुधारण्यात मार्ग काढला, सुधारणा झालेली आहे,
त्याच्यावर मार्ग निघेल.
चालू आहे त्याचं काम करायचं.
चालू आहे. आता पाणी नदीलाच पाणी आले, आता पाणी सध्या चांगलं आहे.
त्याचं काम चालू आहे आता, पाणी चांगलं आहे सध्याला, पाणी आता चांगलं आहे.
हे महिना दीड महिना 2 महिने पाणी खराब येतच.
उन्हाळ्यात थोडं पाणी बिघडतंय.
म्हणजे कसं येतंय, फलटणची घाण अधिक माळेगावची थोडीशी, त्याच्यामुळे येतच गावची प्रत्येक गावची गाठरे ती त्याच्यात सोडलेली आहेत,
गावची गाठ प्रत्येक गावचे गटर बी त्या पाण्यात सोडल्यामुळं
नक्कीच.
आणि
प्रत्येक गावचे गटर त्याच्यातच आहेत ना.
बाकी नाही काय.
आत्ताच्या चालू बॉडीत कामगार खुश आहेत. जे कारखान्याचे कामगार आहेत ना ते खुश होते. त्यांच्या काळात ते नव्हतं तसं. सर्व कामगार व्यवस्थित कामावर पण येत नव्हते, दुचपूच होती, रस कुठं जात होता, गेस्ट हाऊसला जात होता.
आता
आत्ता झालं का तसं काय? अजिबात नाही. इथून पुढे बी होणार नाही. दादाच्या काळात तर असं होणारच नाही.
ज्या त्रुटी आहेत त्या नक्की सुधारल्या जातील.
आता एक 2 मिनिट मी बोलतो.
100% सुधारले जाणार.
ह्यावेळेस जर दादा चेअरमन झाले म्हणजे झालेतच, झाल्या परत वर्षा 2 वर्षांनी फार कारखान्याची परिस्थिती काय आहे हे फक्त सभासदांना विचारा, काय चाललं आणि काय नाही ते. बस कारखाना एकच नंबर चालला पाहिजे वर. आणि एक नंबर चालून चालून स्वच्छता, दादाला स्वच्छता शिवाय दुसरा नाद नाही.
आता 9,000
बाकीचे कारखाने चालले, दौंड शुगर बघा, अंबालिका बघा, कसा कारखाना पाऊल टाकाय येतोय माणूस. ह्या कारखान्यात असं पाऊल टाकाय येतो, तसं ती कारखाना होणार,
नक्की हायजीन स्वच्छता पण
हा
किंवा माळेगाव कारखाना तसंच होणार आहे.
महत्वाची आहे.
आता मला तर तुम्ही सांगा, त्यांच्या काळात जे होतं ना, गटरीनं रस जायचा, बाकी पाय असं चालायला सुद्धा येत नव्हतं. काय बोलायचं पुढं?
कुठंतरी ह्या त्रुटी सुधारायच्या दादांना.
तुटरी सुधरेल दादानी 100% सुधरून दाखवतील.
नक्कीच.
आणि दादाचा पॅनल 1300-1400 येणार 100%.
100% तुम्हाला खात्री आहे की नीलकंठेश्वर हा पॅनलच
बस, आम्हाला काय कर, आम्हाला खात्री आहे दादाचाच पॅनल येणार.
आता आघाडीवरच पॅनल आहे. आता पॅनल आघाडीवरच आहे,
आघाडी होय.
आघाडीवरच आहे.
त्याच्यामुळे काय विषयच नाही, कबशीच लागणार आहे.
हा,
आणि दादा is great.
सभासदांना काय सांगावं लागत नाही, सभासद हा
नाही नाही,
हा मग
आपला हुशार आहे.
गणित होय, कोण अडणी?
अहो सरळ सरळ आहे.
ऊस हा एकच विषय दादांच्या पाशी नाही, अनेक प्रत्येकाच्या गरजा आहेत, प्रत्येकाचे रस्ते आहेत, प्रत्येकाच्या शिक्षणाचा प्रश्न असेल, वैद्यकीय प्रश्न असेल, कुणाच्या घरगुती एखाद्या कुटुंबावर अडचणी अकस्मात दुःख असेल, त्या प्रत्येक ठिकाणी दादाचं कुटुंब सामोरे जातं. त्याच्यामुळं ही सर्व थरातून लोक त्यांना मानतात, मान सन्मान देतात. त्यांच्यावर एक प्रकारचा विश्वास आहे की बाबा ह्या माणसाकडं सत्ता दिल्यानंतर, एखादा कारखाना दिल्यानंतर त्याचं सोनं करतात, चुकीच्या मार्गाने जाणार नाहीत. खाजगीकरणाचा विषय आत्तापर्यंत 25 वर्ष तोच विषय जातोय, खाजगीकरण खाजगीकरण खाजगीकरण. आता दादांनी त्यांच्या भाषणात सांगितलं मार्केट कमिटी असेल, दूध संघ असेल, विविध ठिकाणी मी एवढं काम करतोय 15-20 वर्षात. मी कुठं काय खाजगीकरण केलं? बाकीचे औषध दुकानं टाकली, पेट्रोल पंप टाकले, बाकीच्या सगळ्या मार्केट कमिटीला <clears throat> भरघोस असा निधी दिला. मला जर खाजगीकरण करायचं असेल तर मग मग पाठीमागेच केलं असतं ना. ह्या चुकीचा लोक, शेतकरी लोकांचा गैरसमज करून पाठीमागचं 25 वर्षाचं, 30 वर्षाचा एखादा प्रश्न ऐरणीवर आणून तोच पब्लिश करायचा, मोठा करायचा, सर्वसामान्य शेतकऱ्यांना त्यातनं चुकीच्या मार्गाने न्यायचं आणि आपला हेतू साध्य करायचा, असा एक प्रकार आहे. आणि तो सर्वसामान्य सर्व शेतकऱ्यांच्या लक्षात आल्यामुळं ह्या वर्षीचा पॅनल दादांचाच भरघोस मताने 100% येणार आणि दादा चेअरमन 100% होणार.
काही सभासदांचं असं मत आहे की आमचा ऊसच घेऊन जात नाही कारखाना, याबद्दल तुम्हाला काय सांगायचं?
नाही, असं कधीच होत नाही. 35 वर्षा काळात, पाठीमागच्या बी काळात विरोधकांनी बी कारखाना चालवला, दादांनी बी चालवला, दादांच्या कार्यकर्त्यांनी चालवला,
पहिला सभासदांचा ऊस घेऊन जातो, नंतर गेटकनकडे कारखाना वळतो ना?
गेटकेन गेटकेन आणि सभासद असा मिश्र ऊस पहिल्यांदा महिनाभर, दीड महिना जसा ऊस असेल त्याप्रमाणे पहिल्यांदा सभासदा ऊस तुटला जातो. त्याच्यानंतर महिन्या सव्वा महिन्यांनी गेटकेनला गाड्या काढल्या जातात. आणि आता ऊसाचा जो प्रकार आहे की ऊस जाळून नेतात, तर त्या प्रकारचा तो ऊस असतो. त्याच्यात काँग्रेसचं डोक्या एवढा असल्यावर त्याच्यात आतच जायला माणसाला त्या तोंडाला येत नसते, त्यात जाळूनच न्यावं लागतोय ना.
एक सगळ्यात महत्वाचा प्रश्न म्हणजे की काही ठिकाणी गेलं तर सभासद वर्ग काय म्हणतो की आम्हाला मेडिक्लेमची काही सुविधा नाहीये, याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे की?
मेडिक्लेमची सुविधा अख्ख्या महाराष्ट्रात पहिल्यांदा माळेगाव सहकारी साखर कारखान्याने सुरू केली.
कशी आहे मेडिक्लेम सुविधा?
मेडिक्लेम सुविधा सर्वांची सगळी चांगली. माझ्या घरात मी पहिल्यांदा सुरुवातीला 40,000 रुपयाचा मेडिक्लेम काढला. माझा जवळजवळ 5.5 का 6,000 रुपये तो मेडिक्लेम होता. मला 3.5 लाख रुपये पहिल्या वर्षी मिळाले. दुसऱ्या वर्षी मला 1,20,000 रुपये मिळाले. असं आमच्या गावात 3 लाख रुपये गेले आणि 33 लाख रुपये एका सांगवीसारख्या गावात आले. 3 कोटी रुपये मेडिक्लेममध्ये कारखान्याने भरले आणि 12.5 कोटी रुपये त्यांच्या अहवालात सांगितलं जाते, 12.5 कोटी रुपये मेडिक्लेमला शेतकऱ्यांना द्यावे लागले. आणि हे म्हणतात मेडिक्लेम नाही, मेडिक्लेम चुकीचा आहे.
आणि दर वर्षांना शेतकऱ्यांचे पैसे किती कट होते त्यामधनं?
मेडिक्लेमच्या पहिल्या वर्षी 5,500 झाले, परत 7.5 झाले. आता 12,000चा हप्ता एकदा 10,000त झाले, आता 12,500 किंवा 14,000 रुपये असा मेडिक्लेमचा हप्ता येत होता. तो जास्त होता, जास्त होत होता, शेतकरी नाराज होत होते, म्हणून तो त्यांनी स्थगित ठेवला आहे. आता दादाने बी शब्द दिला आहे की मी अधिक त्याच्यात लक्ष घालून तो मेडिक्लेम परत सुरू करू, असा दादांचा शब्द आहे. इतर आता महात्मा फुले योजना असेल, पंतप्रधान जीवन योजना असेल, मुख्यमंत्री सहायता निधी असेल, दादा इतर मार्गाने बी मदत करतातच. आणि आता मेडिक्लेमचं बी दादांनी सांगितलं आहे आणि तो मेडिक्लेम त्यांनी सुरू करणार आणि करावा अशी सर्व शेतकऱ्यांची प्रबळ इच्छा आहे, प्रबळ इच्छा आहे.
धन्यवाद सर्वांचं.